आज आपण आषाढी एकादशी निमित्त रताळ्याची खीर करणार आहोत. ते पण एकदम पौष्टिक आहे आणि एकदम सोप्या पद्धतीत गूळ घालून केलेली. तर चला बघूया कशी करायची. त्यासाठी अर्धी वाटी मी इथं गूळ किसून घेतला आहे. त्यानंतर गरम पाण्यामध्ये आपला हा टाकून द्यायचा आहे, चांगला विरघळून द्यायचा आहे. तर काही पण दुधाचा पदार्थ करायचा असेल तर त्यामध्ये गूळ घातला तर दूध आपलं फाटतं. तर दूध न फाटामुळं आपण त्या ट्रिक वापरली आहे, ती म्हणजे आधी आपला गूळ चांगला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर हे बघू शकता व्यवस्थित गूळ विरघळला तर आपण हे थंड व्हायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करूया. तर इथं मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. आता हे अर्धा लिटर दूध आपला एक ग्लास ह्यातलं दूध आपल्याला आटून घ्यायचं आहे, एक ते अर्धा ग्लास. तर ह्याला चांगली उकळी आली आहे. उकळी आली की ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि साईड साईडला जी आपली सई लागते दुधाची ती सई ह्याच्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. सारखं आपला दूध ढवळत राहायचं जेणेकरून खाली दूध लागणार नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथं बदाम टाकले आहेत, तुम्ही काजू, बदाम, चारुळे, मनुके टाकू शकता. तर आता आपल्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साईडली जी सई आहे ती पण दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर फुल गॅसवरती ह्याला दोन तीन मिनटं हलवत राहायचं आहे. तर बघू शकता दूध थोडं कमी झाले. आता ह्याच्यामध्ये मी विलायची पावडर घालून घेतली. जर तुमच्याकडं उपवासाला चलत नसेल तर नाही टाकली तरी चालेल आणि ड्रायफ्रूट नसेल नाही टाकले तरी पण चालेल, सिंपल साधी बनवले तरी पण चालेल. तर बघू शकता इथं आपलं दूध आता कमी झाले. तर आता आपण रताळे मॅश करून घेऊया. तर इथे मी पाच सहा रताळे शिजवून घेतले, ते थंड झाले. आता आपल्याला अशी चमच्याच्या साहाय्याने ह्या पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहेत. खूप बारीक पण नाही करायचे, थोडेसे मोठा मोठाले त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. थोडे मोठाले फोडी राहिल्या तर त्या खाता वेळेस जर चांगलं लागतं. तर ह्या पद्धतीने मी सगळं मॅश करून घेतलं आहे. हे बघू शकता आपलं चांगलं बारीक झाले. तर आता आपण हे दुधामध्ये ॲड करूया. तर दूध बघू शकता चांगलं आपलं थोडंसं घट्ट पण झाले आणि त्यात कमी पण झाले. साईडला जी सई आहे ती सई आपल्याला सगळं चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. तर आप तर आता आपण सगळं हे मिश्रण आहे दुधामध्ये ॲड करून देऊया आणि व्यवस्थित आपलं मिक्स करूया. तर दोन तीन मिनटं चांगले मिक्स करून ह्याला दोन तीन मिनटं अजून कमी गॅसवरती शिजून द्यायचं आहे. म्हणजे आपलं जे एकत्र हे दूध रताळे एकत्र होतील चांगले. तर बघू शकता मस्त असं घट्ट झाले. ह्याला आपल्याला खूप पातळ ठेवायचं नाही, घट्ट करायचं आहे.
बघू शकता मस्त आपल्याला दाटसर घट्ट झाले, आपली खीर खूप चांगली झाली. तर आता आपण गॅस बंद करूया. तर हे मिश्रण आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत थंड होऊ द्यायचं तोपर्यंत ह्याची पूर्ण वाफ आहे ती निघत नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे गूळ आपण विरघळला होता पाण्यामध्ये ते मी गाळून घेतला आणि ह्याच्यामध्ये तो ॲड केला आहे. तर आपल्याला तो व्यवस्थित मिक्स करायचा. गॅस आपला बंद आहे, गॅस आपला सुरू करायचा नाही आहे. तर आपलं ते गूळ टाकले आपण तो पण थंडच होता आणि हे मिश्रण पण थोडंसं हलकं थंड होतं, म्हणजे त्याच्या एकदम पण थंड नाही, त्याच्यातली फक्त वाफ आपण काढून घेतली. आता आपले सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता आपली खीर झाली आहे रेडी. तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सारखं शाबू खाऊन कंटाळा आला असेल तर
तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना पण खाऊ घाला, एकदम पौष्टिक आहे. तर कसा हा व्हिडिओ वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.